आमच्याकडे पेशंट आहे. या पेशंटला पडल्यामुळे कमरामध्ये गॅप आला होता, त्याच्यामुळे हे पूर्ण कमर ताटली होते आणि सारखे सारखे त्रास होऊ लागला होता. आज आम्ही यांच्या कॅरोप्रॅक्टिक ट्रीटमेंट करणार आहे. आता मी या पाठीला थरस देणार आहे. लंबरला मॅनिप्युलेशन करणार आहे. पडल्यामुळे सडनली तुम्हाला झटका बसला, त्याच्यामुळे पूर्ण कमर ताटली आणि सारखं सारखा त्रास होऊ लागला. तसेच आम्ही आज पेशंटचा रिव्ह्यू घेणार आहे आणि यांचा अनुभव घेणार आहे. बोला, काय नाव आहे आपला?
मुकुंद देशमुख.
काय त्रास होता आपल्याला?
मी पाठीवरती पडलो होतो. तर मणक्यामध्ये गॅप कमी झाला होता.
कधी पडले होते आपण?
दीड महिना झालाय जवळपास.
आपण हे बरेच ठिकाणी दाखवले.
हा, ट्रीटमेंट केली.
गोळ्या घेतले.
हो.
आणि गोळ्या घेतल्यामुळे ते काय परिणाम आला नाही.
हो.
आता आपण हे किती सेशन केले?
4 सेशन केले.
4 सेशन केले. 4 सेशन मध्ये आपल्याला किती पर्सेंट मध्ये जाणवणार?
नाही, आता पूर्णपणे
100% तुम्ही व्यवस्थित चालू शकतात.
हो. हा, चालायला प्रॉब्लेम नव्हता. असं बसून राहिले की दुखत होतं, पण आता काय प्रॉब्लेम व्यवस्थित.
आता व्यवस्थित आहे. ओके. कुठून आले आपण?
जिंतूर, भोगवदेवी.
5 सेशन मध्ये आपला 100% बरे झाले.
हो.
आणि काय व्यायाम आहे, काय पथ्य आहे ते पण पाळायचे.
हो.
आणि ते आमची आशा आहे, अपेक्षा आहे की तुम्ही स्वस्थ राहा असे आम्ही शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.